हॅलो, तर विद्यार्थ्यांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे राठोड आकाशा पोलीस भरती युट्यूब चॅनलवरती. तर जास्तीत जास्त विद्यार्थिनींचा म्हणजे मुलींचा जो कमेंट आहे तो हा कमेंट येत होतो येत होता की सर आमचं ग्राउंड कधीपर्यंत चालू होईल, आणि एक्स सर्व्हिसमॅनचं कमेंट होत होतं की आमचे ग्राउंड कधी होईल, आमचे ग्राउंड कधी सुरुवात होईल. आता जस्ट मी दोन दिवसाखाली आपल्या अठ्ठावीस तारखेला मी याला कालच मी पुणे कारागृह येथे जाऊन तिथल्या जे सिनियर मॅडम आपले पोलीस भरतीमध्ये ग्राउंड घेत होते त्यांच्याशी मी चर्चा केली आणि त्यांना विचारलं. त्याने असं सांगितलं की जस्ट आता आता मी विद्यार्थ्यांना त्यांना त्यांनी बोलले की त्यांनी म्हणाले की जे आता सध्या आम्ही पाच हजार चार हजार मुलं एका दिवसात चार हजार किंवा पाच हजार मुलं बोलवतोय, तर त्याच्यातून मॅक्झिमम आमच्याकडे आलेले विद्यार्थी दोन ते बावीसशेच्या वर आलेले नाही. चार हजार जरी बोलवले तर दोन हजारच मुलं तिथं चाललेत, म्हणजे पन्नास टक्के विद्यार्थी हे अबसेंट राहिले तिथं. कालच एक तीस हजार फॉर्म जे होते, फॉर्म क्रमांक तिथं तीस हजार फॉर्म क्रमांक संपलेले आहेत. आजच्या डेटमध्ये मी व्हिडिओ बनवतो म्हणजे आज एक मार्च आहे आणि आजच्या डेटमध्ये चौतीस हजार, बहुतेक चौतीस हजार विद्यार्थी चार हजार, साडेतीन हजार, चार हजार, पाच हजार एवढ्या विद्यार्थी ते बोलवत आहेत रोज. आणि सकाळी सकाळी जे विद्यार्थी ग्राउंड मारत आहेत ते विद्यार्थी एकदम चांगले परफॉर्मन्स देत होते. मी व्हिडिओ तुम्हाला टाकलेलाच आहे, लाईव्ह लाईव्ह हे टाकले रनिंग, तिथले लाईव्ह रनिंग टाकलेले आहे, ते बघून घ्या. सकाळी जे विद्यार्थी मारत होते मॅक्झिमम कमीत कमी शंभर विद्यार्थ्यांचे एक सेट सोडत होते ते. ते शंभर शंभर विद्यार्थ्याच्या सेटमध्ये जे पुढचे एक दहा एक विद्यार्थी माझ्या अंदाजे तरी दहा विद्यार्थी मॅक्झिमम आउट ऑफच्या रेंजमध्ये हो, जात होते. तर तुम्हाला एवढं सांगेन मी, सकाळी लवकर ग्राउंड द्या, विद्यार्थी असो या विद्यार्थिनी असो. तर आपला मुद्दा जो आहे तर आपण लगेच चालू करू. तत्पूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि एक सबस्क्राईब करा, म्हणजे मला पण असं वाटेल की मी केलेली मेहनत कुठंतरी विद्यार्थ्यांना युजफुल ठरत आहे असं त्याचा हेतू होतो. तर मी चालू करतो तुमची डेट. तर डेट विद्यार्थी मॅडमची चर्चा केल्याबरोबर त्यांनी म्हणले की मार्च महिन्यात सगळं आम्ही ग्राउंड संपवणार आहे. मार्च दहा पर्यंत मॅक्झिमम मार्च महिन्यात जरी नाही संपलं तरी एप्रिलच्या दहा महिन्यापर्यंत एक सर्व्हिसमॅन असो, होमगार्ड असो, नंतर आपले मुली असो, मुलींचं ग्राउंड चालेलच एक पाच ते सहा दिवस म्हणले मॅडमने. मॅडमला मी विचारलो तर मॅडमने सांगितलं की पाच ते सहा दिवस म्हणजे तुम्ही विद्यार्थिनी जे आहेत त्यांना मी एवढंच सांगेन आणि एक सर्व्हिसमॅनना की तुमचं ग्राउंड आता पंधरा दिवसावर येऊन थांबलेलं आहे आणि तुम्हाला तिथं पंधरा दिवसाच्या नंतर सोळाव्या दिवशीच तुम्हाला आता ग्राउंड द्यायचं आहे. या उद्देशाने तुम्हाला जेवढं होता होईल तेवढं फास्ट रनिंग करा, तेवढं रेपिटेशन मारा, नंतर गोळ्यासाठी वर्कआउट करा. आता तुम्हाला सांगतो मी गोळा तुमचा तुमचा मुद्दा जो आहे तो संपलेला आहे की प- द- मार्च दहा, मी सांगितलं होतं की तुम्हाला दहा मार्चच्या नंतर मुलींचं ग्राउंड, दहा एप्रिलच्या नंतर मुलींचं ग्राउंड चालू होईल मागलच्या व्हिडिओत. तेव्हा स्थिती अशी होती की त्यावेळेस असं चर्चा चालू होती, ती चर्चा सांगितली होती. आणि आजचं डेट आहे ते दहा दहा एप्रिलच्या आतमध्ये तुमचं संपवणार आहे. तर तुम्ही तुम्हाला एवढं सांगेन मी की तुम्ही एकदम पंधरा दिवसात, आता सोळाव्या दिवशी तुमचं ग्राउंड आहे आजपासून, या उद्देशाने तुम्ही ग्राउंडची तयारी करा आणि चांगलं परफॉर्मन्स करा. आणि तुम्हाला ते जे अं, हे सांगतो रनिंगसाठी, तर तुम्ही रेपिटेशन मॅक्झिमम होता होईल तेवढे सोळाशेच्या रेपिटेशन, मग नंतर आठशेच्या, बाराशेच्या रेपिटेशन मारा. आता जस्ट एक दहा दिवस मुली जे आहेत ते सोळा शंभर चारशेच्या रेपिटेशन मारा, म्हणजे टायमिंग तुमचं चांगलं. चारशेची रेपिटेशन मारा, नंतर सहाशेची रेपिटेशन, असं रेपिटेशन मारत राहा, म्हणजे तुमचं ग्राउंड चांगलं बनेल. आणि अं, एवढंच मी सांगतो आणि व्हिडिओ शेवट.